Hi, good morning. कसे आहात सगळे? Welcome back to my channel. माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत फणसाची भाजी. आम्ही गावाला गेलो होतो तर आम्ही कापा फणस आणला होता. सो तो कापला होता तर तो थोडा असा कोवळा निघाला, म्हणजे त्याची भाजी करू शकतो आणि तो खाऊ शकतो. तर आज आपण बनवणार आहोत फणसाची भाजी. तर व्हिडिओला स्टार्ट करून बघा, स्किप करू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. तर चला आपण तर हे एवढे फणस आहेत. एक मोठा फणस होता जो आम्ही कापला होता, तर अर्धा फणस तसाच ठेवला आहे आणि अर्ध्या फणसाची भाजी करणार आहोत. सो <clears throat> हे कोवळा फणस आहे तर याला आपण असंही खाऊ शकतो आणि अशी भाजी करू शकतो. हा सो सगळ्यात आधी तर मला हे जे आटल्या बोलतात याला आमच्या कोकणी भाषेत, सो ह्या आटल्या अशा वेगळ्या कराव्या लागणार आहेत आणि मग त्याच्यानंतर याचे बारीक चकत्या करून आणि मग तिळामध्ये त्याला व्यवस्थित तिळा तिळकुटामध्ये बनवणार आहोत. मंडळी बघा, एवढ्या जो मी फणस दाखवला होता तेवढ्या याच्यातनं एवढ्या आटल्या निघालेल्या आहेत आणि एवढा फणस निघालेला आहे. त्याच्यातल्या आटल्या काढून त्याला व्यवस्थित हे करून थोडे छोट्या फार याच्यामध्ये धाग्यांमध्ये कट केलं आहे त्याला, कारण मग भाजी ढवळायला इझी पडते. तर साफ करेन. आधी पहिली भाजी करायची कारण दुपारची वेळ झाली आहे. सो युवाच्या पप्पांना वगैरे सगळ्यांना जेवायचं आहे, म्हणून मग आधी भाजीची तयारी करते.
सगळ्यात आधी जे फणसाचे गरे आहेत ना ते स्वच्छ धुवून घेऊया, कारण त्याला ना खूप चीक होता, खूप चिकट असे लागत होते हाताला. अजूनही हात असे चिकट आहेत, एवढे चिपचिप आहे त्याला. सो पहिला आपण ते फणसाचे गरे स्वच्छ धुवून घेऊया आणि मग आपली पुढची प्रोसिजर करूया. तर व्हिडिओला स्किप करू नका, स्टार्ट टू एंड बघा. आणि मला मंडळी जे माझे सासरे आहेत ना ते सहावीला होते तेव्हा त्यांनी हे झाड लावलेलं होतं फणसाचं. तर म्हणतो ना आज त्यांनी लावलं आणि आम्हाला त्याची फळे खायला मिळत आहेत. सो.
आता याच्यात टाकते मी तेल. छानपैकी तापलं ना की मग आपल्याला फोडणी द्यायची आहे, कारण टाकलंय. आणि त्याच्यानंतर मग जिरं असं तडतडलं की मग त्याच्यात आपण लसूण घालायची आणि मग लसूणला असं छान ढवळून घ्यायचं. थोडी थोडीशी करपायला हवी लसूण. ब्राऊन कलर आलाय, थोडीशी अशी करपट झालेली आहे आणि वासही थोडासा येतोय. सो मग आता मी याच्यामध्ये कांदा ॲड करते जो मी कापला होता. आणि मग ह्या दोघांना ना छान असं एकजीव करून ढवळायचं आणि कांदा पण असा गुलाबी होईस्तवर त्याच्यामध्ये आपण फणसाचे गरे भाजी आपली ॲड करायची नाही आहे, थोडासा गुलाबी होऊ द्यायचा. तर बघा आपला कांदा असा थोडासा गुलाबी झालाय आणि काय सांगू की खूप छान असा फोडणीचा सुगंध येतोय, खरंच खूप छान येतोय. जशी मला हवी तशीच फोडणी लागलेली आहे. तर आता आपण याच्यामध्ये ना आपले मसाले ॲड करूया. जे आपली हळद फ्राय करायचं आहे, पाणी एवढ्यात घालायचं नाहीये, तेलावरतीच फ्राय करायचं. जर असं मसाला भाजून घ्यायचा आहे, असाच अगदी करपवायचा नाहीये, भाजायचा आहे. आता याच्यामध्ये किंचितसं पाणी ॲड करते मी. बघा मस्त अशी खूप खूप अशी छान फोडणी झालेली आहे. माझी मम्मी मला सांगायची की जेव्हा आपण एखाद्या गोष्टीला फोडणी देतो ना तेव्हा त्याच्यात थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे जेणेकरून जी तर्री येते ना तेलाची जेवणाला ती खूप छान आणि त्याचा स्वादही खूप छानच लागतो. सो मी तसंच फॉलो केलंय. आता याच्यामध्ये आपले फणसाचे गरे ॲड करणार. सो आपलं मेन काम बाकी आहे, खूप महत्त्वाचं आहे ते म्हणजे हे तीळ आहेत. हे तीळ आता भाजणार आहे मी तव्यावरती आणि भाजून झाली आणि या बाजूला माझे तीळ भाजत ठेवलेले आहेत. तर याच्यात मी लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत. आता मी आपले तीळ टाकेन, जे मी तीळ भाजले आहेत ते थोडं अजून गरम आहे तरी पण आपण वाटून घेऊया, ग्राइंड करून घेऊया. तर हे बघा असं काहीसं मिश्रण निघालंय तिळाचं आणि लसणीचं. आणि काय सांगू, खूप छान असा सुगंध येतोय या तिळकुटातून, खरंच छान असं वाटतंय. जसं की एखादी चटणी कशी आपण पाट्यावर वाटतो आणि छान असा वास येतो, तसाच या मिश्रणाचा वास येतोय. आता हे जे आपण ग्राइंड केलेलं आहे मिश्रण तिळकुटाचं आणि लसणीचं, हे आपण फणसाच्या भाजीमध्ये ॲड करायचं वरूनच.
आपल्या भाजी छान रेडी आहे, कोटिंग पण छान आले. आता आपल्याला अशा प्रकारे आपली फणसाची भाजी तयार आहे. तुम्ही बघू शकता वाफेवर शिजवलेली आहे, खूप छान झाली आहे आणि तिचा सुगंधही खूप छान येतोय भाजीचा.
तर आता राहिला प्रश्न आटल्यांचा. तर आटल्यांचा आपण काही काही बनवू शकतो, जसं की काही लोक आटल्यांना भाजतात, काही भाजी बनवतात, काही सुकटसोबत खातात. त्याची भाजी भाकरीसोबत पण खूप छान लागते आणि आपली भाजीसुद्धा खूप छान आणि सुरेख झालेली आहे. चव तर एकदम खूप छान लागते. फणसाचा एकदम गोडपणा आणि आपला तिळाची तिळाचा तेलाची जी फोडणी आहे त्याचा तिखटपणा, खूप छान झाली आहे भाजी. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. रेसिपी आवडल्यास एक छानशी कमेंट करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा माझ्यासोबत कनेक्टेड राहण्यासाठी किंवा अशा.